नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी आपण साबुदाण्यापासून फिंगर चिप्स बनवणार आहोत. हे उपवासाचे फिंगर चिप्स आहेत, खायला पण खूप छान होतात आणि कुरकुरीत लागतात. यासाठी मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि तो मी मिक्सरमधून काढणार आहे. साबुदाणा जर जास्त मोठा आला असेल तर आपल्याला ना एका चाळणीच्या साहाय्याने तो चाळून घ्यायचा आहे आणि नंतर एकदा मिक्सरमधून फिरवलं तरी पण चालतं, किंवा तुमच्याकडे साबुदाण्याचं रेडीमेड पीठ असेल तर एकदम बेस्ट, आणि जर नसेल तर आपण हे मिक्सरमधून बारीक करू शकतो आणि मोठं राहिलं तर चाळणीनं गाळून ते रिपीट करू शकतो. आता मी चाळला आहे आणि पुन्हा एकदा मी मिक्सरमधून बारीक करणार आहे आणि एका वाटीत काढला आहे. आता वाटी साईडला ठेवते आणि आता फिंगर चिप्ससाठी मी बटाटा घेतला आहे, त्याचं मी फिंगर चिप्ससारखे मोठे मोठे चॉप करून घेणार आहे. उपवासासाठी एकदम उत्तम रेसिपी आहे. आपल्याला जर खिचडी खाऊन बोर झाला असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता आणि एकदम झटपट होणारी आहे. ह्याच्यासाठी काही साबुदाणा वगैरे काही भिजत ठेवायची गरज नसते. आता राहिलेला बटाटा पण आपण उभं चिरून घेऊया. आता आपलं बटाटा चिरून झालेलं आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. अजून एक छोटा आहे, ते जरा कमी पडेल, त्यासाठी मी हे पण घेते.
साबुदाण्याच्या खिचडीने काही जणांना ॲसिडिटी होते, त्यापेक्षा तुम्ही झटपट जर कुठं बाहेर चालला असेल आणि जर तुम्हाला खिचडी भिजत ठेवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही एकदम पटकन कमी वेळात ही साबुदाण्याची फिंगर चिप्स बनवू शकता. यासाठी मी फक्त साबुदाणा आणि बटाटाच वापरला आहे. घरातल्या साहित्यामध्ये उपवासाचे फिंगर चिप्स आपण करू शकतो. आता आपलं सर्व कट करून झालं आहे. आता आपण 1-2 मिनिटं हे असं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मिक्सरमधून बारीक केलेला साबुदाणा याच्यात मिक्स करायचा आहे. आणि हाताने व्यवस्थित असं सगळीकडे आपल्याला मिक्सरमधून काढलेला साबुदाण्याचं पीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे. जर खूप ड्राय झालं असेल तर तुम्ही पाण्याचा थोडासा त्याच्यावर शिडका करू शकता, म्हणजे तुम्ही छिडकू शकता त्याच्यावर थोडंसं पाणी. त्यानंतर मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की मी त्यामध्ये तेल ओतलं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला एक एक करून सगळे फिंगर चिप्स तेलामध्ये टाकायचे आहेत. जोपर्यंत एका साईडने ही पूर्ण भाजत नाहीत ना, त्याचा कलर चेंज होत नाही ना, तोपर्यंत हे आपल्याला पलटायचे नाहीत. जर पलटले तर काय होतं, क्रिस्पीनेस थोडा कमी येतो आणि तेल जास्त पकडतं, तसेच ते जरा कढईला पण खाली चिटकून राहतं, त्याच्यामुळे तेल पकडतं. जोपर्यंत हे थोडंसं कलर चेंज होत नाही तोपर्यंत ते आपल्याला बदलायचं नाही आहे, ती साईड ठेवायची आहे. आता कलर बदलला आहे. आता आपण हे थोडंसं तेलामध्ये परतून घेऊ व्यवस्थित, म्हणजे वरच्या आणि खालच्या साईडनं सेम फिंगर चिप्स भाजले जातील.
साबुदाण्याचा थोडासा वातड असल्यामुळे साबुदाण्याचे फिंगर चिप्स बनवताना फिंगर चिप्स तळायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे ह्याचा कलर थोडा चेंज व्हायला वेळ लागतोय. कलर पूर्ण चेंज झाल्याशिवाय तेलातून काढायचे नाहीत, अन्यथा ते कच्चे राहतात. कारण आपण एरवी जो फिंगर चिप्स करतो त्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लावर यूज केलेला असतो, त्याच्यामुळे काय होतं पटकन कलर पण चेंज होतो आणि पटकन फिंगर चिप्स भाजले जातात. पण आपण इथे साबुदाण्याच्या पिठाचा वापर केला आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडा वेळ लागतोय. आता आपला कलर चेंज झाला आहे आणि खूप क्रिस्पीनेस पण आलेला आहे फिंगर चिप्सला, तुम्ही बघू शकता. आता आपण थोडासा गॅस कमी ठेवून आपण हे अजून 1-2 मिनिटं गॅसवर ठेवायचं आहे, त्याच्यामुळे क्रिस्पीनेस वाढतो. व्यवस्थित असं हे तेलामध्ये भाजलं गेलेलं आहे, तळलं गेलेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये हे काढते. प्लेटमध्ये काढलं आहे. आता आपल्याला नंतरचा जो घाणा आहे त्याची तयारी करायचं आहे, कारण राहिलेला पण मी पटकन त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि ते पण पटकन करून घेणार आहे. तेल गरम झालं की आपल्याला राहिलेले जे फिंगर चिप्स आहेत ते आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे टाकल्यानंतर पण जोपर्यंत एका साईडनं खालून कलर चेंज होत नाही तोपर्यंत ही पलटायची घाई करायची नाही. आता व्यवस्थित असं हे तेलामध्ये आपल्याला खालच्या साईडनं तळू द्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे पलटायचं आहे. खालच्या साईडनं तळलेलं आहे, आता आपण हे पलटून घेऊ. 2 मिनिटं गॅस चालू ठेवून आता मी काढून दाखवते. खूप छान असं उपवासाचं साबुदाण्याचं फिंगर चिप्स आपण बनवलेले आहेत. हे साबुदाण्याचे फिंगर चिप्स कसे वाटले हे सांगायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.